ह्या माध्यमातून एक संकल्प असा केला की घर घर तिरंगा प्रत्येक घराघरचेरंगा हगप हे करता असताना सबंद देशभरच्या जनतेक आदरणीय मोदीजीन अपील केले असा की प्रत्येक आपापल्या घराचे तिरंगा झेंडा करतो पाहिज भाग म्हणून अकरा तेरा ऑगस्ट या सबंद देशांत आणि देशातल्या प्रत्येक राज्यात आणि प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक मतदारसंघात तिरंगा बाईक रॅलीचे आयोजन केलं त्याचप्रमाणे आज आम्ही मांद्रे मतदारसंघात या मांद्रे संघाचे भारतीय जनता पार्टीची युवा मोर्चा सगळे कार्यकर्ते हे रॅलीचे आज ह्या मांद्रे मतदारसंघात एक आयोजन केले अस आणि त्याच्याच खाती युवा मोर्चाचे आमचे कार्यकर्ते त्याचबरोबर मंडळाचे कार्यकर्ते महिला मोर्चा कार्यकर्ते हे सगळे आज जमलेले असतात जनजागृती करता की भारत स्वातंत्र्य झाले स्वातंत्र्य मेले आणि खऱ्या अर्थान ह्या दिसाचे संबंध देशातल्या लोकपर्यंत त्याची माहिती जाय ताजे इम्पॉर्टन्स जे लोकां प्रत्येक ह्या भारतवासीच्या मना मनात जाय आणि हो ताचेच खातीर ह्या गंना सुद्धा न्ही अकरा ते तेरा जसं हा म्हटलं की तिरंगा बायक रॅली हे वेगळ्या मतदारसंघात आसा उरलेले उगलेले आदेश असले त्याच्या पहिली म्हणजे तेरा ते पंदरा हे तीन दीस प्रत्येक भारतवासियान आपापल्या तो तिरंगा पटकापती धरला आणि त्याचे व्यवस्थितपणे वितरीत म्हणजे झेंडांची तिरंगीत झेंडाचे वितरीत न केले पुढे फुढे असताना चौदा ऑगस्ट व चौदा ऑगस्टचे इम्पॉर्टन्स आजच्या युवा पिढीक जाय हाचे खातीर विभाजन विशिका दिवस Voy a mí mi manazo, pero... sí.